आणि आता बातमी आहे भाजपाच्या गोटातून. भाजपाच्या संघटन बांधणीला नवं बळ आलेलं पाहायला मिळतंय. नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या पूर्ण झाल्याची माहिती समोर येते. दोनशे अठ्ठावन्न नव्या मंडळांची स्थापना करण्यात येते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी आता भाजपाकडून जोरदार सुरू झालेली आहे. प्रत्येक विधानसभेत तीन मंडळ अध्यक्ष असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा सक्रिय झालेली पाहायला मिळते. प्रत्येक विधानसभेत तीन मंडळ अध्यक्ष असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण जसं भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश संघटनेत एक महत्त्वाचा टप्पा हा पार पडलेला आहे. राज्यभरात एकूण बाराशे एकवीस मंडळ स्थापन करण्यात आली आहेत. त्यापैकी आपण बघितलं नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्षांची नियुक्तीही करण्यात आलेली आहे.
जी
भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही प्रक्रिया अत्यंत नियोजनबद्ध पूर्ण झालेली आहे. आणि आपण बघितलं संघटन हेच खरे बळ या तत्वावर हे, हे तत्वावर चालत भाजपने आता महाराष्ट्राचा मजबूत गड उभारण्याची तयारी सुरू केलेली आहे. आणि आपण बघितलं भाजपच्या संघट-, संघटनात्मक मांडणीचा हा टप्पा महत्वाचा महाराष्ट्राच्या सर्व भागातील राजकीय ताकद दृढ करण्याच्या दृष्टीने म-, निर्णायक ठरणार आहे. आणि आपण बघितलं तर, अ, मंडळ अध्यक्ष हा महत्वाचा, अ, मानला जातो, कारण की आपण बघितलं प्रत्येक विधानसभेत एक मंडळ अध्यक्ष होत होता, पण आता प्रत्येक विधानसभेमध्ये, अ, तीन मंडळ अध्यक्ष असणार आहेत. त्यामुळे हे महत्वाचा बदल हा करण्यात आलेला आहे मंडळ अध्यक्ष मध्ये. आणि आपण बघितलं मंडळ अध्यक्ष ग्रासरूट पर्यंत भाजपच्या ग्रासरूट पर्यंत जाऊन काम करत असतो आणि संघटनात्मक आपण बघितलं जी तयारी असते त्यावरती अ, प-, म-, अत्यंत महत्वाच्या पद्धतीने काम करत असतो.
जी जी
आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा एकदा भाजपला आपला झेंडा फडकवायचा आहे आणि त्यासाठी आता महत्वाचं काम मंडळ अध्यक्ष करणार आहे आणि पूर्ण त्यासाठी तयारी देखील मंडळ अध्यक्षांनी केलेली आहे.
जी जी ठीक ठीक ठीक
आणि आपण बघितलं प्रत्येक, अ, विधानसभेमध्ये एक मंडळ अध्यक्ष होते आणि त्यामध्ये बदल करून आता तीन मंडळ अध्यक्ष असणार आहेत आणि याची आता आपण बघितलं ग-, झालेली आहे.
ठीक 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 नक्कीच धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
आणि यामध्ये मंडळ अध्यक्षांचा महत्वाचा